नगर परिषद नगर पंचायत या अनुषंगाने इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे आचारसंहितेमध्ये राजकीय पक्ष राजकीय उमेदवार जे निवडणुकीला उभे राहतात सर्वसामान्य नागरिक यांनी कशा पद्धतीने वर्तन करावं कशा पद्धतीने एक नियमाने त्यांनी त्यांचं स्वतःचं काम करावं आणि निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यावा ह्याच्याबद्दल काही सूचना असतात त्यामध्ये मेनली कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलिसांच्या अनुषंगाने जर म्हटलं तर कुठल्याही प्रकारचं नागरिकांना प्रलोभन देणे आमिष दाखवणे कुठल्याही प्रकारचे दहशत किंवा आपण त्याला दपटचा निर्माण करणे अशा गोष्टी कुठल्याही करू नये आणि त्या अनुषंगाने पोलीस खात्याकडून विविध उपाययोजना राबवले जातात जसे की जे काही आम्हाला मागच्या काही वर्षामध्ये रेकॉर्डवरती जे गुन्हेगार आहेत ज्यांनी इलेक्शन मध्ये गोंधळ घातलेला आहे किंवा जनरली इतर दंगा बॉडी ऑफेंडर्स ह्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून असतो त्याचा रेकॉर्ड काढत असतो त्यातून आम्ही बरेच प्रस्ताव तडीपारीचे जे महाराष्ट्र पोलीस अधिनियम पंचावन्न छप्पन सत्तावन्न नुसार पाठवलेले आहेत तयार करून त्यांच्या आदेश निघतील त्यानंतर जे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन म्हणतो आपण नवीन बीएनएस ऍक्ट एक नुसार एकशे वीस एकशे कोणतीस एकशे तीस ह्याच्यानुसार सुद्धा आपण जे संभाव्य व्यक्ती वाटतात की हे प्रॉब्लेम करू शकतात त्यांच्याकडून आपण तहसीलदारांमार्फत किंवा मान्य एस पी साहेबांमार्फत बॉन्ड घेत असतो जेणेकरून त्यांच्यावर एक बंधन राहील की त्यांनी बाबा व्यवस्थितपणे वर्तन ठेवा हो। जेणेकरून ही जी इलेक्शन प्रक्रिया आहे ती एकदम भयमुक्त वातावरणात वात पारदर्शक वातावरणात पार पाडावे कुठलेही आमिष कुठलेही धाकधपटच्या दहशत प्रलोभन ह्याच्या चा, वगळून चांगल्या पद्धतीने पारदर्शकपणे निवडणूक पार पाडावे ह्यासाठी पोलीस प्रशासन आम्ही सज्ज आहे या अनुषंगाने आम्ही एस एस टी एफ टी जी पथक आहेत फिरती पथक स्टॅटिक पथक ज्याच्यामध्ये आम्ही चेकिंग केलं जातं त्याच्याही नेमणुका झालेल्या आहेत रात्रीचं पेट्रोलिंग आहे काही ठराविक जे ऑफेंडर्स वाटतात त्यांच्याकडे चेकिंग कोम्बिंग ऑपरेशन मार्फत त्यानंतर जसं जा जसं इलेक्शन जवळ येईल त्या अनुषंगाने एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त जो अखोलीज पोलिस स्टेशनचा आहे त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त मागवणे आणि त्यामार्फत व्यवस्थित कायदा सुव्यवस्थेचा अंमलबजावणी करणे या प्रकारे आम्ही उपाययोजना राबवत आहोत कुणाला काही प्रश्न असतील तर विचार मतदारांना एकच आवाहन करू आम्ही की कुठल्याही प्रकारची अडचण असेल कुठल्याही प्रकारची तक्रार असेल काही बेकायदेशीर होत आहे काय कोण धमकावत आहे कोण भीती दाखवतय आहे किंवा काही बेकायदेशीर काही कृत्य होत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा त्या अनुषंगाने पोलीस कारवाई का करते दहशत निर्माण करणाऱ्या लोकांची नाव यादी तस पोलीस खातं हे वर काम करत असतय जे आपण म्हणू की मागच्या दहा वर्षात रेकॉर्ड तयार आम्ही जवळपास अकलूज पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांची नाव काढलेले आहेत ज्यांचा हा इतिहास आहे असा हे ते प्रॉब्लेम करू शकतात तर त्या अनुषंगाने त्यांना त्यांच्यावर गुन्हे काय दाखल आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई चालू केलेली ऑलरेडी त्यासाठी आमचं जे एस एस टी स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम आणि एफएसटी जे फ्लाइंग स्क्वॉड आहे याच्या मार्फत तर कारवाई केलीच जाते पण अचानक जर कोणाचे फोन आले तर तात्काळ त्याला रिस्पॉन्स देऊन अरुणच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक काम करत असत नाही ते एक रॅन्डम असते असं सांगू शकत नाही आपण ज्यादा पोलीस कुमक जे आहे आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे पोली आता अक्चुअल ज्या पद्धतीने सगळीकडेच इलेक्शन असल्यामुळं बंदोबस्त कसा मिळतो त्या अनुषंगाने पण आमची तर मागणी जे राईट कंट्रोल टीम आहे आरसी पी एसआरपीएफ उपलब्ध असेल तर एसआरपीएफ ची मागणी आणि पोलीस मुख्यालयातून एक्स्ट्रा पोलीस मनुष्यबळ अधिकारी आणि आपण अकलूज डिव्हिजन मध्ये नातेपुते पोलीस स्टेशन मालशिरस पोलीस स्टेशन वेळापूर पोलीस स्टेशन इकडे नगरपालिकेचे इलेक्शन नाहीत तर ते आपण मनुष्यबळ वापरणार आहे त्या संदर्भात एक जी आर आलेला आहे शासनाचा जे आपण जे म्हणू वाईन किंवा बार परमिट रूम आहेत त्या वगळून इतरांना परमिशन दिलेले आहे असं पण ते व्हेरीफाय करू आम्ही जे इतर आस्थापना आहेत त्या किती वेळापर्यंत उघड्या ठेवाव्यात याच्याबद्दल एक नवीन जी आर आहे

जिथे रस्त्याला अडथळा येतो त्या सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी थीकान, कायद्याने परमिशन घ्यावी लागते आणि आम्ही आमच्याकडे बरेच परमिशन येत असतात आणि आम्ही ते देत असतो परिस्थिती पाहून आपण आतापर्यंत थडीपारीचे नऊ प्रस्ताव गेलेले आहेत माळशिरस तालुक्यात त्याचे आता एक्झॅक्ट नाही आकडा सांगते येणार पण जवळपास एक सोमवारपर्यंत पंचवीसच्या च्या आसपास गेले होते कोंबिंग मध्ये आम्ही ऍक्च्युली तीन दिवस कोंबिंग ऑपरेशन राबवलंय पी आय उबाळे आणि त्यांचे टीम यांनी प्लस एल बी पण त्यांच्या सोबत होती आणि आता इथून पुढे इलेक्शन पार पडेपर्यंत हे अचानकपणे कुठं नाकाबंदी होईल कुठं कोंबिंग होईल सर्चेस होतील जशी माहिती मिळेल त्याप्रमाणे कारवाई होईल आतापर्यंत आपण जर हे म्हटलं तर याच्यामध्ये जवळपास एकूण नऊ केसेस केलेले आहेत आपण अवैध व्यवसायाविरुद्ध आणि सेकंड आपल्याला जे चोरीच्या गुन्ह्याचे दोन आरोपी मिळून आले त्यामध्ये जवळपास ते दोन्ही आपण हे के केलेले आहेत आणि त्यामध्ये आपले पाच गुन्हे चोरीचे उघड केस आले ह्याच्यातून एक आपण एक संदेश देण्याचा प्रयत्न करतो की बाबा आमचं मेन टार्गेट त्यावेळेस काही अवैध शस्त्र वगैरे कोण बाळत आहे का किंवा अवैधरित्या कोण कॅश बाळतय ह्याच्या अनुषंगाने आम्ही ते कोमे गोवतो पण त्यात आम्हाला ह्या पद्धतीचे आमची कारवाई झाली नव अवैध व्यवसायावर कारवाई झाल्या आणि पाच चोरीचे गुन्हे उघडकीच येतील असे दोन आरोपी आम्हाला मिळणार वाहनाला चित्र आता ते ज्या वेळेस ते स्पष्ट होईल चित्र त्याबद्दल त्या बाबत गाईडलाइन्स येतील त्याप्रमाणे कारवाई होईल आता हे जे आहे संवेदनशील अतिसंवेदनशील असं जर म्हंटल तर तो क्रायटेरिया वरून येतो आपण आपल्या इकडून पाठवतो हो आपण तसं तर काय पण so, ते फायनली आहे ना वरतूनच सँक्शन होत त्यांच्या क्रायटेरिया मध्ये क्रायटेरियामध्ये म्हणतात आणि संवेदनशील इलेक्शन कमिशन कडून गाईडलाईन्स येतात की इथं आता विधानसभा लोकसभेला जनरली पॅरामिलिटरीचं एक सेक्शन लावा अशा पद्धतीत तरतूद असते आता स्थानिक स्वराज्य संस्थेला ज्या पद्धतीने गाईडलाईन्स येतील त्या पद्धतीने

एकच आव्हान आहे ज्या आचारसंहिता मुख्य उद्देश आहे की कुठल्याही आमिषाला बळी न पडता कुठल्याही दहशतीमध्ये न वावरता किंवा कुठल्याही प्रलोभनाला बळी न पाडता तुम्ही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावा आणि त्यामध्ये त्यांना जे त्यांच्या मनात जे असेल त्याप्रमाणे ते त्यांनी लोकांना निवडून द्यावं तर पोलीस प्रशासनामार्फत हेच आव्हान आहे की जर असं काही निदर्शनास येत असेल किंवा स्वतःच्या बाबतीत मतदाराच्या बाबतीत घडत असेल तर त्यांनी तात्काळ पोलिसांनी संपर्क करावा आम्ही त्याच नाव जर त्याला जास्त त्याची इच्छा असेल तर त्याचं नाव सुद्धा आम्ही गोपनीय ठेवू मतदान केंद्र ते आरोसीएम असतील ठीक आहे